हॅलो.
हा.
हा भाऊ, बोला ना, आवाज येत नव्हता.
येतोय का?
हा, येतोय आवाज. मी त्यांना काही बोललो नाहीये, तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ. आपण आता ते त- तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ? दमदाटी शाही करतायत ते.
नीट बोल. माझ्या जीवावरती? तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती? होय रे.
हम्म. पण मी काय चुकलोय?
माझ्या जीवावर करतोय?
मी काय चुकलोय मला सांगा ना.
नाही नाही, माझ्या जीवावर आमदार झाला का तो माणूस?
हा.
तो लहान माणूस आहे का?
अहो, लहानचा विषय नाही, मी काय बोललोय मला स-
नाही नाही, तू कसा बोलला की तुमच्या जीवावर करतोय म्हणून?
मी काय बोल
तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार?
अहो, तसा विषय नाही.
तुला सांगतोय तेवढं, तुला सांगतोय तेवढंच कर, पटकन ये.
ते ऐका ना, ते काय ते काय मला म्हणले माहितीये का?
तुझं पुण्याचं आहे ना, पुण्याचे सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करायला लावीन मी.
ऐका. अहो भाऊ, ऐका एक मिनिट, आपण नातेवाईक आहे लक्ष-
आर्ग्युमेंट करू नको, अर्जंट आहे बांगल्यावर.
अहो.
त्यामुळे तुला चांगली भाषा कळत नाही का?
अहो पण भाऊ, मी चुकलोय कुठं?
थांब, थांब.
तुम मी चुकलोय?
गेले मी आलो तुझ्या घरी, थांब.